नमस्कार शेतकरी मित्रांनो, या चाळीस तालुक्यांची दुष्काळी मदत म्हणजेच अनुदान आले आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयात खूप मोठ्या प्रमाणात निधी वाटपासाठी देण्यात आली आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ म्हणून जे चाळीस तालुके घोषित करण्यात आले होते, अशा चाळीस तालुक्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. यासाठीचाच हा जो शासन निर्णय आहे पूर्ण आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, ज्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला आहे, ज्या तालुक्याला दुष्काळ म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आले आहे, अशा तालुक्यांची ही निधी आलेली आहे. दुष्काळी यादीसुद्धा देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते तालुके आहेत याचासुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एके वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष वर व दर विहित करण्यात आले आहेत. दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत ही देण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळा मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हास्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे वाटप करण्यात येणार आहे. व तसेच मित्रांनो, शासन निर्णय काय आहे बघूया. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण अक्षरी रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, इथे लक्षात घ्या की खूप मोठा असा निधी इथे श शासनाने यासाठी मंजूर केलेला आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे व तालुके आहेत याची यादी आपण बघूया. तर सर्वात प्रथम इथे नाशिक जिल्ह्यामध्ये तीन तालुके, ज्यामध्ये मालेगाव, सिन्नर, येवला, धुळेमध्ये शिंदखेडा, नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव, त्यानंतर बुलढाणामध्ये बुलढाणा, लोणार, त्यानंतर अमरावती विभागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, त्यानंतर जालन्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, त्यानंतर बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबाजोगाई, त्यानंतर लातूरमध्ये पूर्ण लातूर जिल्हा, त्यानंतर धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, त्यानंतर सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, त्यानंतर साताऱ्यामध्ये वाई, खंडाळा, त्यानंतर कोल्हापूरमध्ये हातकणंगले, गडहिंग्लज, त्यानंतर सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज. मित्रांनो, इथे अशा प्रकारे निधीसुद्धा देण्यात आलेला आहे. सदरील जी आरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर आपण तिथे जाऊन संपूर्ण निधी व तालुक्यांची यादी सविस्तरपणे बघू. आता हा निधी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. यानंतर वाटपाची प्रक्रिया आता लवकरच सुरू होऊन हा लाभ शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरच सरकारच्या माध्यमातून जमा केला जाऊ शकतो अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.